तर त्यासाठी आपण आधीच पीठ रेडी करून ठेवलेले आहे. गोल गोल करायचा याला आणि याला खसखस लावायची भरपूर सारी. खसखसचा भाग आपल्याला वरून ठेवायचा आहे आणि हा अनारसा फ्रायला टाकायचा.
तर आपला अनारसा तळून झालाय, तुम्हाला दाखवते मी. असा टम्म फुगलाय, हे बघा. आणि खूप छान लागतो हा खायला, खूप टेस्टी लागतो. नेल्सन हाय, हॅपी दिवाळी. तर या पद्धतीने आपला हा अनारसा तर करून झालाय, तो आपण डिशमध्ये वेगळा काढून घेऊया आणि अजून अनारसे घालूया. गोळा घ्यायचा आहे, त्याला असं गोल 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 करायचंय आणि याला खसखस लावायची. तर ती या पद्धतीने आपल्याला डीप करायचं आहे आणि खसखसचा भाग वरच्या साईडने सोडायचा आणि त्याला फ्रायला टाकायचं आणि नंतर त्याच्यावर वरून असं तेल टाकायचं, म्हणजे खूप छान फुगतो आणि टेस्टी लागतो. याच पद्धतीने मी दुसराही करून घेते. थोडासा तेलाचा हात घेते. लाईक करायचे सगळ्यांनी. हाय नेल्सन, मैंने आपको हाय बोला.
तर या पद्धतीने आपण अनारसे तळून घेतोय मस्त आणि खूप छान होतात ते, बघा पाहू शकता. आणि दिसतातही खूप छान. गरम गरम खाल्ले तर अजूनच सुंदर आणि जरी थंड झाले तरी अनारसे खूप टेस्टी लागतात. तर या पद्धतीने आपण असा गोल करून पातळ भाग त्याचा करून घ्यायचा आहे. मेसेज करायचे, लाईक करायचे, सगळ्यांनी कमेंट करायच्यात. प्लीज सगळ्यांनी लाईक करा, सपोर्ट करायचा आहे. हाही फार सुंदर झालाय तळून. चिकट असतं याचं पीठ. Chandana hi. How are you? I am fine. तुम्ही सगळे कसे आहात आणि सगळ्यांची दिवाळी कशी गेली? माझी दिवाळी फार सुंदर गेली. What are you making? I making अनारसे. सगळं झालेलं आहे. हेही गरम गरम खाऊ शकते, हे घेऊ शकते, हे घेऊ शकते. Okay bye. Like करो फिर बाय करो.